हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज संडे आहे. हॅपी संडे सर्वांना. हॅपी संडे बायकांना स्पेशली, कारण माहिती आहे मला माझ्यासारखेच तुमचेही भरपूर भरपूर कामं वाढणार आहेत आज. आता जस्ट साडेसात वाजले, दरवाजा वाजला. It's means Mokshu आला असेल, कारण इतक्या सकाळी आमच्याकडे कोणीच येत नाही आणि काहीतरी आवाजही येत आहे, नको करू नको करू पिहूचा. सो डेफिनेटली मोक्षूच असेल. सो चला, आधी त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागते, नाहीतर दोघांचं लगेच चालू होऊन जाते मग उसापती कामं, आणि त्या उसापती कामात मग दोघांची भांडणंही होऊन जातात. पिहू एवढा मोठा आहे पण तरी मोक्षू त्याला मारतो, मग पिहू पण काही हयगय करत नाही. सो कामं राहू दे ते आधी, आणि आधी त्यांचं बघते काय चालू आहे ते. आता नाश्ता वगैरे बनवायचा आहे, संडे आहे तसा माझा विचार तर नाही आहे, पण आरूचं चालू आहे मम्मा ब्रेकफास्ट बनव असतो. सो फास्ट फास्ट जे आहे पोहेचं बनवून टाकेल मी. सो चला आधी इथं बसायचं, बसा इथं, इथं बसा.
आता समजलं मम्मी, कोण चढवते कोण नाही चढवत.
तुला मी आता खाली बसवून गेली होती ना, मग कशाला बसला पुन्हा? कशाला बसला? कुठे बसायचं असते? तिथे नसते बसायचं. तिथनं बघ मागे काही जागा आहे का, पडला तर तू.
इकडं बघ.
आता मी स्वयंपाक करू का तुझ्यावर लक्ष ठेवू?
माझ्यावर.
सांग कुठे बसायचं?
इथे.
चल दादाजवळ बस. मोक्षू, सोफ्यावर बसायचं, सोफा आहे हा बेड आहे, इथे बस. तिथे कोण बसते असा बघ, मागे काहीच जागा नाही, तू पडला तर. नाही? कुठे बसायचं सांग, कुठे बसायचं, कुठे बसायचं? इथे नाही बसायचे बाबा, इथे बसायचे, इथे असं छान बाळासारखं इथे बसायचं. आता पुन्हा कुठे बसशील? कुठे बसशील? कुठे बसशील? <laughs> अरे सोफ्यावर बसायचं ना बाबा, सोफ्यावर, सोफ्यावर बसायचं ना. बाई गो, सोफ्यावर बसत असते ना.
बघा मोक्षीला म्हणजे कितीदाही सांगितलं ना तो काही ऐकत नाही, त्याला करायचं तेच करते. म्हणून आरोहीला सांगितलं त्यावर थोडं लक्ष ठेव. आणि चला आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज संडे आहे म्हटल्यावर काही ना काही स्पेशल झालंच पाहिजे. सो रात्रीच मी जी आहे हरभऱ्याची डाळ भिजायला घातली होती, कारण दही होतं घरी. म्हटलं चला मस्त कढी गोळे करूयात. रविवारचं तसं मसाल्याची भाजी वगैरेच मी करत असते. दोन दिवसापूर्वीच खरं तर मसाल्याची भाजी बनवून झाली होती, शेवग्याची भाजी बनवली होती. सो आज काही विचार नव्हता, कारण मसाल्याची भाजी म्हणजे मी आठवड्यातून एकदाच बनवत असते. सो म्हटलं आज कढी गोळे बनवूयात. डाळ उपसून काढली. सो जे डाळीचं पाणी असते ना ते आपल्या झाडांसाठी एक खूप छान म्हणजे फर्टिलायझर असतं असं म्हणू शकता, छान खाद्य असतं. त्यामुळे लगेचच जे आहे आधी मी गार्डनमध्ये आले आणि ते पाणी सर्व झाडांना दिलं, कारण आत्ता नाही दिलं ना की कामामध्ये मग विसरून जातो आणि कधीतरी मग ते फेकल्याही जातं. त्यामुळे जेव्हा लक्षात आलं तेव्हाच मी झाडांना देऊन देते. आणि चला इथे आता मी दही फेटून घेत आहे. त्यामध्ये अर्धी वाटी जे आहे मी बेसन घात आणि म्हणजे पाणी घालते आहे आता. खरं तर जे अमरचं ताक येतं ना त्याची कढी मला फार आवडते, पण आता दही होतं सो म्हटलं चला याची कढी बनवूयात. तसंही ते आंबट असतं, कढी छान येते. दही फेटून झाल्यावर इथे बघा मी डाळ, कोथिंबीर, दोन मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता आणि जिरं घालून मस्त वाटण आधी करून ठेवलं. आणि इकडे आता मी कढीला फोडणी देते आहे. जिरं, मोहरी मस्त तडतडली की त्यात भरपूर कढीपत्ता घालते. कढीमध्ये मला कढीपत्ता भरपूर आवडतो. त्यानंतर तीन मिरच्या आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा बनवून घेतला होता तो घालते आहे. कधीतरी मी मिरचीचे फक्त कापही घालत असते, तर कधी मस्त असा ठेचा करून घालते. त्यानंतर हळद घालायचं, मीठ घालायचं आणि लगेचच जे आहे दही घालायचं आणि मस्त जे आहे कढी उकळू द्यायची. जितकं जास्त वेळ कढी उत उकळली ना तितकी जास्त तिची टेस्ट छान येते. सो चला आता इथे मी कढी उकळायला ठेवते आणि सोबतच जे वाटण मिक्सरमधनं आता वाटून घेतलेलं आहे ते बघा इथे मी या एका पॅनमध्ये काढते आहे. यामध्ये मिरची, जिरं भरपूर गोष्टी आधीच घातलेल्या आहेत, त्यामुळे फक्त म्हणजे बाइंडिंगसाठी बेसन, थोडीशी हळद आणि जिरेपूड घातली मी आणि ते आता आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. हे बघा जर हे बॅटर व्यवस्थित फेटल्या नाही गेलं ना तर आपले कढी गोळे बऱ्याचदा फुटूही शकतात किंवा ते खूप कडक बनतात. तुम्हाला जर मस्त सॉफ्ट स्पंजी गोळे पाहिजे असतील सो हे बॅटरनं मस्त हाताने दहा मिनटं तरी असं छान फेटून घ्या, त्यामुळे खरंच कढी गोळे ना अगदी सॉफ्ट येतात. चला बॅटर फेटून झालं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पटपटपट जे आहे गोळे बनवून बनवून कढीत घालायचे. तुम्ही हे गोळे म्हणजे आधीही एकसोबत बनवून घेऊ शकता, नंतर घालू शकता.
पण आता मला सवय झालेली आहे, सो त्यामुळे मी पटकन हाताला पाणी लावते आणि पटपटपट सर्व गोळे जे आहे कळी गोळ्यांसोबत आज चिवईची भाजीही बनवली मी. छान चिवईचं कोरडं बेसन बनवलं, सर्वांना फार आवडतं आणि म्हणूनच त्याच्यासोबत काहीतरी एखादी पातळ भाजी असावी म्हणून जे आहे मी सर्व हे कळी गोळ्यांचा घाट वगैरे घातलेला होता. कळी गोळे ना शिजले की नाही पाहायची एक छोटीशी टिप सांगते. आपण जेव्हा क गोळे कढीत सोडतो ना तेव्हा ते बॉटमला जाऊन बसतात, पण जेव्हा छान ते शिजून येतात तेव्हा लगेच वर तरंगायला लागतात. ती तरंगायला लागली की मस्त एक झणझणीत असा तडका तयार करायचा आणि त्यावर सोडायचा, त्यामुळे ना आणखीनच मस्त फ्लेवर येतो कढीला. सो बघा इथे माझे छान कळी गोळे बनवून तयार झालेत आणि गोळाही बघा किती मस्त सॉफ्ट आणि स्पंजी बनलेला आहे, अगदी इझिली तो कट होतो आहे आणि टेस्ट तर म्हणजे विचारूच नका, खूपच टेस्टी झाले होते. मला तसं जेवायला आणखी वेळ होता, पण म्हटलं चला एक दोन कढी गोळे आपण ट्राय करून बघूत आणि म्हणजे असंही आपण खाऊ शकतो बरं का, ते मस्त लागतात. चला आता आज संडे आहे, सो संडेला जे आहे आरोहीचे हेअर वॉश मी करत असते. आरोहीचे केस बरेच लांब आहेत, त्यामुळे संडेशिवाय पर्याय नसतो, कारण इतर दिवसाला म्हणजे वॉश करायचं म्हटलं तरी सुकत नाहीत. सो त्यामुळे संडेच एक असतो. जर एखादी सुट्टी वगैरे आली मध्ये तर मग मात्र वॉश करत असते मी, पण वॉश करण्याआधी दर संडेला मस्त अशी तिला चंपी करून देत असते. ऑइल काय मी घरीच बनवते, म्हणजे मला असं वाटतं असं एखादं प्लेन ऑइल लावल्यापेक्षा जर आपण खरंच त्यामध्ये आणखी एक दोन घटक ॲड करून ते आणखी जास्त इफेक्टिव्ह बनवू शकत असू तर मग का नाही करायचं नाही. बरं चला, आरोहीची चंपी तर करून दिली आणि मी तिच्या केसांसाठी फक्त एवढेच जे आहेत एफर्ट्स घेत असते. छान चंपी करून देते, हेअर वॉश करताना शॅम्पू कंडिशनर भरपूर लावते, त्यामुळे तिचे केस बऱ्यापैकी जे आहेत मॅनेजेबल असतात.
कभी दे दूंगा कभी ना सपना तुझको दे.
पिहूचं गाणं ऐकलं ना तुम्ही? आता आमच्याकडे एक नवीन सिंगर उदयाला येत आहे, नवीनच आवड जी आहे त्याला एवढ्यात लागलेली आहे, सतत गाणे म्हणत असतो.
मग जमल्याचं तर आपल्या साधन ना
बरं चला, इथे ना मी बघा अर्धा ग्लास पाणी उकळायला ठेवलं आणि त्यामध्ये जे आहे तीन चम्मच फ्लेक्स सीड जे जवस म्हणतात ना ते घातलं.
तू जाऊ दे.
मी बऱ्याचदा याचं हेअर मास्क बनवून केसांना लावत असते, कारण माझेही केस ना वेवी आहेत. वेवी केस म्हटले की ते फ्रिझी असतातच असतात, ते सॉफ्ट आणि मॅनेजेबल राहावेत यासाठी मी हे फ्लॅक्स सीड जेल नेहमी तयार करत असते.
मस्त गरम गरम तेल. स्पेशल एक्सपेरिमेंट.
पण आता रिसेंटली मला काही दिवसापूर्वी एक कमेंट आली होती, कारण आरोही कुठेही असले ना, कोणतंही फंक्शन असू द्या, तिला दोन वेण्याच घालायच्या असतात, कारण तिला म्हणजे असं वाटतं की इतर कोणत्या हेअरस्टाईल केल्या की आपले केस गुंततील किंवा दुखतील वगैरे, याची तर तिला भीती असते खरं तर, आणि तसंही तिला सिम्पलही राहायला आवडतं, त्यामुळे तिच्या दोन वेण्याच असतात कुठेही. सो रिसेंटली मला एक कमेंटही आली होती आणि त्यानंतर आणखी एक कमेंट आली होती की ताई आरोहीचे केस खूप वेवी आहेत, कर्ली आहेत, सो तुम्ही या या यूट्यूबरचे व्हिडिओज बघा, म्हणजे त्यामुळे तुम्हालाही मदत होईल तिचे केस जरा मॅनेजेबल ठेवण्यात किंवा तिला त्रास होणार नाही. सो मी बघितलं आणि त्यात तिने सांगितलं होतं हे फ्लॅक्स सीड जेलबद्दल. आणि हे तर मी माझ्यावर ट्राय करायची नेहमी, पण आरोहीचे केस कसे, आता मुलं छोटे असले की आपण लगेच असं काही ट्राय करायला जात नाही. सो थोडीशी शंका होती माझ्या मनात की तिच्या केसांवर म्हणजे प्रयोग करू का नको, पण शेवटी ठरवलं की ठीक आहे, कारण खरंच फ्लॅक्सीड जेलमुळे माझे केस बरेच मॅनेजेबल राहतात आणि एक वेगळाच सॉफ्टनेस येतो. सो म्हटलं चला, म्हणजे शेवटी घरा घरा घरगुतीच नुसका आहे, सो आरोहीवर ट्राय करूयात. सो आज पहिल्यांदा ट्राय केलं खरं, पण आरोही बोलली मम्मा तू आज काहीही कर पण उद्यापासून असं काही माझ्या केसांना करायचं नाही. मी तिला खूप समजावून सांगितलं, बाळा तुझ्याच म्हणजे केसांसाठी आहे, तुला त्रास होऊ नये म्हणून आहे, पण तिला ते सर्व ते असं चिकट चिकट होतं जेली स्ट्रक्चर त्याचं, ते काही तिला आवडलं नाही. पण तरी मी पुढल्या वेळेस नक्कीच ट्राय करेल, कारण मला माहीत आहे त्याचा रिझल्ट फार छान असतो. चला आरोहीला ते जेल वगैरे लावून दिलं, त्यानंतर लिव्हिंग रूम बेडरूम सर्व आवरलं आणि आता आलेली आहे कबडकडे. काल जे आहे माझ्या कबडमधलं एक जे ड्रॉवर होतं भरपूर पसारा होता, ते सर्व क्लीन केलं. आणि हे आरोहीच्या पप्पांच्या साईडचं जे आहे ना त्यात बघा म्हणजे इतका पसारा की विचारूच नका. आणि यातमधलं किती कामाचं आहे किती कामाचं नाही खरंच माहीत नाही. आणि नेहमी म्हणते क्लीन करायचं, पण आरोहीच्या पप्पांचं असतं की माझ्यासमोरच क्लीन कर, त्यामुळे हे सर्व राहूनच जातं.
हे बघा, मी ना काल माझ्या कबडमधला जो एक ड्रॉवर आहे त्यामध्ये सर्व आरू पिहूचंच रिकामं सामान असते, सो तो क्लीन केला. त्यामध्येही म्हणजे थ फिफ्टी पर्सेंट नाही सेवन्टी पर्सेंट वेस्टच होतं, सर्व फेकण्यासारख्या गोष्टी मुलांनी साचवून ठेवल्या होत्या, तो क्लीन केला. आणि आज म्हणजे यांच्या साईडचं जे आहे एक ड्रॉवर त्यामधलं बघा, म्हणजे हा इतका सर्व पसारा त्यामध्ये होता. आता मी हा घेतला क्लीन करायला, म्हटलं जे जे कामाचं आहे ते ठेवू आणि जे जे नाही आहे ते फेकून देऊ. यांना फक्त एक फोन केला की हे हे तुमच्या कामाचं आहे का, तर ते बोलले मी आल्याशिवाय कशालाच हात लावू नको. <laughs> आता मला वाचता लिहिता तर येतं ना, मला कळतं कोणत्या गोष्टी कामाच्या आहेत नाही आहेत. फक्त होता एक कागद, मला असं वाटलं त्यांच्या कामाचं असेल, तर त्यांनी फोनवर सांगितलं नाही नाही तो कामाचा नाही आहे, पण तू कोणत्याच गोष्टीला हात लावू नको, मी आल्यावर बघू. आणि आता हा पसारा ते स्टोअर असाच राहू द्यावा लागेल मला. आणि यातलं खरं सांगते म्हणजे सेवन्टी पर्सेंट यातही बिनकामाच्याच गोष्टी असणार आहे, बिनकामाचेच कागद असणार आहेत, पण तरी माहीत नाही राहू दे राहू दे राहू दे आणि राहू दे राहू दे करत त्यांच्यामुळेच जे आहे हा इतका सर्व गराडा माझ्या कपाटात किती दिवसापासून पडलेला होता बघा. आणि फायनली आज घेतलं जरा मनावर की हे क्लीन करूयात, तर बोलतात मी आल्याशिवाय माझ्या कोणत्याच कागदपत्रांना हात लावू नको. बरं झालं मला वाचता लिहिता येतं.
पण चला आता हे असंच राहू देते, आता त्यांचं त्यांचं तेच करतील, माझे इतर कामं आटोपते. पण आता हे जर लवकर आले तर ठीक, नाही तर आणखी अर्धा एक तास तासाने जर आले तर मी कसं सहन करू घरात इतका पसारा माहीत नाही. पण चला,
आपल्या बायकांमध्ये बघा म्हणजे व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता नेहमी असते असतेच. तुम्ही ब्लड चेक करून बघा ह्या दोन गोष्टी, कारण एकतर डी थ्री कमी असण्याचं कारण म्हणजे आपण उन्हात जास्त आपण बाहेर निघतच नाही. मॉर्निंग वॉक इव्हनिंग वॉक तर आपल्या म्हणजे को कोणत्याच डिक्शनरीतच नाही असं म्हटलं तरी चालेल. कधीतरी गेलो बाहेर फिरायला तेच असतं, आणि गेलो तरी आपण पूर्ण झाकून असतो, त्यामुळे पाहिजे तसं ऊन आपल्या शरीरावर पडत नाही आणि त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमतरता ही भासतेच. सोबतच व्हिटॅमिन बी ट्वेल्व वगैरे हिमोग्लोबिन सतत आपल्या शरीरात कमी असतं. बऱ्याचदा आपण म्हणजे खूप काही बिमारी बिमार पडलो तर एखाद्या वेळेस ब्लड चेक केलं तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला कळतात. पण तुम्हाला एक सांगू का, आपण आपल्या आहाराकडे थोडंसं जे आहे लक्ष दिलं ना, ह्या सर्व कमतरता म्हणजे भासणारच नाहीत. अगदी सोपी सोपी उपाय आहे बघा. दररोज अर्धा ग्लास तुम्ही फक्त ताक प्या. आपण दररोज दही विकत घेत नाही बघा, त्यामुळे दररोज एक वाटी दही खा असं मी तुम्हाला म्हणणार नाही, पण त्या एक वाटी दहीमध्ये तुम्ही एक दीड ग्लास पाणी घाला, त्याचं भरपूर ताक करा आणि दररोज अर्धा ग्लास एक ग्लास ताक तरी प्या. कारण ताकाला माहीत आहे का पृथ्वीवरचं अमृत म्हटलं गेलेलं आहे आयुर्वेदामध्ये, इतकं जास्त ते लाभकारी असतं आपल्या शरीरासाठी. बस इतकंच सांगायचं होतं मला. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जे आहे खाऊन पिऊनही आपण आपलं शरीर चांगलं सुदृढ ठेवू शकतो. चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे आणि फक्त आज भाकर मस्त अशी फुगली म्हणून जे आहे तुमच्यासोबत ही छोटीशी क्लिप मी इथे शेअर केलेली आहे. चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटतेच तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.